Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा स्त्रियांचा सर्वात लाडका आणि आवडता असा कपड्याचा प्रकार आहे. कोणत्याही शुभप्रसंगी, सणावारात साडी नेसणे महिला अधिक पसंत करतात. भारतात अनेक प्रकारच्या साड्या मिळतात आणि या सर्व साड्यांची युनिक डिझाईन आणि पॅटर्न असतात. इतकेच नाही तर प्रत्येक साडीचे काही ना काही वैशिष्ट्य आहे. साड्यांची महाराणी म्हणून ज्याची ओळख आहे ती म्हणजे पैठणी साडी. पैठणी साडीचे आकर्षण हे प्रत्येकीलाच असते. पैठणीचा काठ आणि त्याचा प्रकार कितीही कॉमन झाला तरी तो एव्हरग्रीन असा प्रकार आहे. हल्ली पैठणीमध्येही नवनवीन डिझाईन्स, पॅटर्न आणि मॉडर्न कलर्स पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट असे चार साड्यांचे प्रकार पाहणार आहोत. नंबर एक, सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा ब्युटिफुल इरकल सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. साड्यांना एक वेगळीच प्रकारची शाईन असते. या साड्या कॉन्ट्रास्टिंग जरी काठामध्ये येतात आणि साडीच्या काठावर टेम्पल जरी डिझाईन केलेली असते. पारंपरिक रिच कलरमध्ये या साड्या असून साडीचा पदरही ब्युटिफुल रिच जरी वर्कमध्ये येतो. या साड्यांवर हेवी डिझाईन वर्कचे, जरी जॅकवर्डचे, थ्री डी वर्कचे ब्लाऊज तुम्ही स्टाईल करून या साडीमध्ये आणखीनच ब्युटिफुल दिसू शकता. जर तुम्हाला पारंपरिक पैठणी साडी हवी असेल तर ही लेटेस्ट पॅटर्नची साडी खूप सुंदर दिसते. अशा साड्यामध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. नंबर दोन, सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा डिझायनर पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर बांधणीचे युनिक डिझाईन वर्क आपल्याला पाहायला मिळते. या साड्या कॉपर जरी काटामध्ये येतात. या साडीच्या काटावर मल्टी कलरमध्ये टर्निंग पिकॉकचे डिझाईन वर्क केलेले आहे, जे खूपच आकर्षक दिसत आहे. संपूर्ण साडीवरील बांधणी प्रिंट ही देखील मल्टी कलरमध्ये असल्याने खूपच सुंदर दिसते. या साड्यांमधील सर्वच कलर हे आकर्षक आणि गडद आहेत. पैठणीमध्ये semi Paithani, handloom, machine made असे अनेक प्रकार असतात. त्यानुसार या साड्यांची किंमत ठरते. खरी पैठणी दहा हजारापासून पुढे मिळते. काही साड्यांमध्ये सोन्याची जरीही लावलेली असते. पैठणीमध्ये अशा कमी बजेटमधील डिझायनर सेमी पैठणीचे प्रकारही अधिक अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतात. या साड्या कमी बजेटमध्ये असून रिच आणि क्लासिक लुक देतात. या साड्या पंधराशे ते दोन हजारच्या रेंजमध्ये आहेत. नंबर तीन, सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा कांचीपुरम सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांवर शाईन असल्यामुळे या साड्या ग्लॅमरस लुक देतात आणि उन्हामध्ये या साड्यांना एक वेगळीच चकाकी येते. या साडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे साडीचे मोठे आणि कॉन्ट्रास्ट काठ. या संपूर्ण साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये फ्लॉवर डिझाईन वर्क केलेले आहे. अशा आकर्षक डिझाईनच्या साड्या नेसल्यावर अंगावर खूप खुलून दिसतात. या साड्यांसोबत टेम्पल ज्वेलरी अप्रतिम दिसते. वेडिंग सीझनमध्ये अशा साड्या खास नेसल्या जातात. नंबर चार, सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा ब्युटिफुल डोला क्रेप सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ही संपूर्ण साडी सुंदर अशा मीनाकारी आणि सेक्विन वेविंग डिझाईनमध्ये येते. या साडीच्या काठाला गोटापट्टी वर्क आहे. या साडीवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्या स्टायलिश आणि क्लासी दिसतात. जर तुम्हाला नेहमीच्या काठपदर साड्या नेसून कंटाळा आला असेल तर अशा न्यू डिझाईनच्या आणि पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साड्या तुम्हाला नेहमीपेक्षा हटके लुक नक्कीच देऊ शकतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.